उन्हाळ्याच्या दिवसात सतत काहीतरी गारेगार प्यावं असं आपल्याला वाटतं. मग आपण आहारात सोलकढी, ताक, सरबत, उसाचा रस, ज्यूस अशा काही ना काही गोष्टींचा समावेश करत असतो. त्यामुळे तहानही भागली जाते आणि उन्हामुळे थकवा आला असेल तर तो कमी होण्यास मदत होते. ताकापासून तयार केला जाणारा आंबट गोड mattha जेवणाची लज्जत हमखास वाढवतो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आपली महाराष्ट्रीयन मठ्ठ्याची रेसिपी. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. अर्धा लिटर mattha बनवण्यासाठी इथे आपण एक छोटा चमचा जिरे भाजून घेणार आहोत. अशी भाजलेल्या जिऱ्याची पूड जर आपण मठ्ठ्यामध्ये वापरली ना तर मठ्ठ्याची चव खूपच छान येते. जिरे भाजून झाले की ते गरम आहे तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये बारीक अशी पूड तयार करून घेणार आहोत. आणि मग यामध्येच आता आपल्याला घालायचे आहे 2 हिरव्या मिरच्या. तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. तसेच आल्याचे काही तुकडे आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. तर हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता, मी इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेतेय. तर चला मग आपण mattha बनवायला आता सुरुवात करूयात. इथे मी अर्धा लिटर ताक घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. शक्यतो ताक घेताना आपल्याला हे थंडच घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला ताक वापरायचं नसेल ना तर तुम्ही दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घुसळून घेऊन त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करत जाऊ शकता. ताक चांगलं घुसळून झालं की यामध्ये बनवून ठेवलेली आलं मिरचीची पेस्ट घालू. बारीक अशी कुटून घेतलेली आहे त्यामुळे पिताना जास्त तोंडात येणार नाही. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा साखर घेतली आहे. हे सगळं साहित्य परत एकदा मिक्स करून चांगलं घुसळून घ्यायचं आहे. mattha एकदा टेस्ट करून बघा, यामध्ये तुम्हाला काही कमी वाटत असेल तर ते तुम्ही मागवून घाला. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. mattha थंड करण्यासाठी बर्फाचे तुकडे घातले तरी चालतील किंवा याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर जास्त पातळ पण आपल्याला हा mattha बनवायचा नाहीये, नाहीतर एका साईडला पाणी आणि एका साईडला ताक असं होऊन जातं. ताकामुळे पित्तशमन होते, अपचनाच्या तक्रारी दूर होतात. तसेच ताकात व्हिटॅमिन B12, calcium, potassium आणि फॉस्फरस यासारखे गुणधर्म असतात जे शरीरासाठी फारच फायद्याचे असतात. आपल्या महाराष्ट्रीयन समारंभात मसाले भात किंवा जिलेबी असेल तर त्यासोबत आवर्जून mattha हा केलाच जातो. असा हा मोजक्याच साहित्यात बनणारा अगदी हलका आंबट, गोड आणि तिखट चवीचा गारेगार चविष्ट mattha भर दुपारच्या उन्हात प्यायला अतिशय चांगला असतो. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही खारी बुंदीही घालू शकता. उन्हाळ्यात तर मस्ट ट्राय रेसिपी आहे ही, त्यामुळे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.